प्रियाची अतिशय जिवलग मैत्रीण Prarthana Behereने देखील एक भावूक पोस्ट करत प्रियाला श्रद्धांजली वाहिली. त्याच्यात तिने म्हटलंय की ती माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती, ती माझ्या अतिशय जिव्हाळ्याची मैत्रीण होती. माझी वेडे. आम्ही एकत्र घर शेअर केलं होतं. कितीतरी वेळा आम्ही तास अन तास बोलत असायचो. मॅगी, भुर्जी, कॉफी हे सगळं आमचं छोटंसं जग होतं. खूप साऱ्या गप्पा, काहीच वेड, हसणं, रात्री उशिरापर्यंत जागणं. त्या क्षणांना काही तोड नाही, असं प्रार्थनाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं. ती माझी इंडस्ट्रीतील पहिली मैत्रीण होती आणि खरी सखी मैत्रीण होती. तिच्यामुळेच हे नवीन जग मला आपलंसं वाटलं. तिच्यासोबतच मी स्वतःला शोधलं. हसावं, रडावं आणि मोकळं व्हावं असं वाटलं. अभिनयाच्या सुरुवातीच्या दिवसात जेव्हा सगळं काही नवीन, अनोळखी वाटायचं, तेव्हा तीच हसतमुख, तीच प्रेमळ बळ माझ्यासोबत होतं. तिच्यासोबत मी पहिला सीन केला, पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला आणि आठवणही प्रार्थनेने सांगितली. ती इतकी हसमुख, प्रामाणिक आणि भावनाशील आणि जिव्हाळ आणि भरलेली व्यक्ती होती की तिच्यासोबत क्षणभर घालवला तरी तो कायमचा लक्षात राहायचा. कॅन्सरशी लढा देत असताना एक वेळ अशी आली होती की तिची तब्येत थोडीशी सुधारली होती, तेव्हा ती माझ्या अलिबागच्या घरी आली होती. मी, ती आणि शाल्मली आम्ही तिघींनी एकत्र वेळसुद्धा घालवला होता. तो क्षण कायमचा मनात कोरला गेलाय. ती खूप आनंदी होती तेव्हा. तिनं मला एका शांत स्वरात म्हटलं की तुझं घर, तुझं वातावरण हे सगळे मला बरे करतायत. मला इथे येऊन बरं वाटतं. जणू काही ठिकाणच मला हील करत. कॅन्सरनं तिचं शरीर झिजवलं, पण तिचं मन, तिचा आत्मा, तिचा खंबीरपणा ते कोणताही आजार हरवू शकला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत तिनं जगायला आणि हसवायला शिकवलं. ती गेली आणि तिच्या आठवणी, तिचं हास्य, तिचं अभिनयातलं तेज सगळं अजूनही माझ्यासोबत आहे. माझ्या आयुष्याचा एक भाग तिच्यासोबतच गेलाय. तो भाग मी जपून ठेवणार आहे कायमचा, असं शेवटी तिनं या पोस्टमध्ये म्हटलं.